Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
केंद्र सरकार बसले नुसतं तिथं काय कायदे नाही बदलत काय. विधानसभेत मी चारदा बोललो याच्यावरती काय.
मीडियाला विनंती आहे आता माझी.
या मंत्र्याच्या बंगल्यात आहे का? मंत्र्यांच्या बंगल्यात सोडले पाहिजे, मंत्र्यांच्या बंगल्यात, यांच्या बंगल्यामध्ये यांना कळेल शेतकरी कसा जगतो काय.
फोटो काढा ते.
राहुरी तालुक्यातील वडनेर येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतात पाणी भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज पहाटे घडली. या घटनेनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे आक्रमक झाले असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. बिबट्याच्या हल्ल्यातील मयत शेतकरी शोभाचंद गव्हाणे यांचा मृतदेह राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला असता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सदर ठिकाणी धाव घेतली. बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून मी या प्रश्नावर अनेकदा विधानभवनात आवाज उठवला. अद्याप सरकारला जाग येत नसेल तर बिबटे हे मंत्र्यांच्या बंगल्यात सोडावे लागतील, असे प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण गव्हाणे आदींसह वडनेर परिसरातील कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकाळी 5 वाजता विद्युत मोटर चालू करण्यासाठी शेतात गेले असता त्यांच्यावरती दबा धरून बसल्या वाघाने हल्ला केला. तर हल्ला केल्यानंतर एक 100-150 फूट त्यांना ओढत फरफटत नेलं आणि ते ऑन the spot जागेवरच मयत झाले, असा विषय.
यापूर्वी तुम्ही पिंजऱ्याची मागणी केली का?
आम्ही आमच्याकडे साहेब वरचा पठारी पट्टा येतो, जंगल एरिया आहे जरा. आम्ही वेळोवेळी फॉरेस्ट डिपार्टमेंटला मागणी केली असता त्यांचे उत्तर येतात तिथं तुम्ही घेऊन जा पिंजरा वगैरे ना, आणि 100% वन विभागाचं दुर्लक्ष केलं जातं आमच्याकडे. आज हा जो जीव गेला म्हणजे वय वर्ष 50 आहे त्यांचं आणि बाहेर पडावंच लागतं, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्यावेळेस मोटरी चालू करणे बंद करणे या गोष्टीसाठी जावंच लागतं शेतात वगैरे ना. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटने आता ज्या वाघाने हल्ला केला त्याची तात्काळ कारवाई करून तो पकडला गेला पाहिजे, कारण त्याला आता ते तो आणि दुसऱ्या यांच्यावर पण हल्ला करू शकतो तो.
पिंजऱ्याची कधी मागणी केली आपण?
एक महिन्यापूर्वी मागणी केली. बोलून घेतला होता एक महिन्यापूर्वी. ही फॉरेस्टची जेवढ्या गाड्या आहेत का, ही आपली ती पेट्रोलिंगची गाडी का, त्यांना बोलवलं, त्यांनी दिली उडवडीची उत्तर, उद्या परवा आम्ही मोठी टीम येईल, आम्ही हत्यार आणली नाही, उद्या परवा
विजू बाईट चालू आहे, एक मिनिट.
येऊन गेली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आवाज आला.
बाईट चालू आहे.
तिथले आपले दिवे म्हणून आहे आमच्या इथं फॉरेस्ट ऑफिसर, त्यांच्या ताब्यात आहे आपले वडील दिवेंकडे दीपक दिवे काय नाही ते आले, ते म्हणले याच्यावर कारवाई करू, परत काय ते आलेच नाही.
म्हणजे आज पिंजरा लावलेला असता, तो पकडला असता.
पिंजरा लावला असता तर ही घटना आज घडत नव्हती.
आणि साहेब विषय असा आहे का आमच्याकडे वाघांची संख्या एक नाही, 4 ते 5 वाघ आहेत आणि लोकवस्ती सगळी डोंगराच्या कडेनीची समजा ना, शेतात जाणं हे नाही, हे जर पकडले नाही गेले तर इतर जे लोक आहेत त्यांच्या सुद्धा जीवाला धोका आहे.
आता आपली मागणी काय राहील?
आमची एकच मागणी का ज्या वाघाने हल्ला केलाय तो वाघ लवकरात लवकर पकडला जाऊन त्याला दुसरीकडे कुठेतरी सोडण्यात यावे, कारण ते इतर लोकांवर पण हल्ला करणार आहे. लहान मुलं वगैरे असतात समजा, 100% त्यांच्यावर तो हल्ला करणार, कारण ती सुरुवात झालेली इथून मागे 2-3 वेळा झालं, परंतु असं जीवानीशी कोणी केलं नव्हतं. आज ही पहिली घटना आहे की डायरेक्ट म्हणजे ते एवढे विक्षिप्त पद्धतीने झालेले आहे जे काही डायरेक्ट शरीरापासून मुंडकं डायरेक्ट वेगळं झालेलं आहे.
मी Yuvraj Jagannath Pasarne, range forest officer, Rahuri. आज वडनेर या गावात एक गव्हाणे, वय वर्ष 50, पहाटे म्हणजे दारू धरण्यासाठी ऊसाच्या रानात पाणी देण्यासाठी पहाटे पहाटे शेतात गेलते. शेतात पाणी धरत असताना बिबट आणि हा एक अनुचित प्रकार झाला. त्याच्यामध्ये त्यांची डेथ झाली जाग्यावरच. त्यानंतर वन विभागामार्फत आवश्यक ती कारवाई केली जाते. जो बिबट आहे तो पकडला जाईल आणि जी काही आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी केल्या जातात.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.